यानंतर एक महत्त्वाची बातमी, म्हाडाच्या घरांची प्रतीक्षा आता संपली आहे. 2030 घरांसाठी उद्यापासून दुपारी 12 वाजेपासून अर्ज करता येणार आहेत. त्यामुळे मुंबईत घर घेणाऱ्यांचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. कुठे आणि कसा अर्ज करायचा आहे तेही आपण समजून घेऊया.
मुंबईत घराचं स्वप्न होणार पूर्ण. म्हाडाच्या 2030 घरांची जाहिरात. मुंबईत म्हाडाची कुठे किती घरं? मुंबई या मायानगरीत डोक्यावर एक भरभक्कम छत असावं एवढंच स्वप्न इथला नोकरवर्ग पाहत असतो. मात्र हेच स्वप्न सत्यात उतरवण्याची संधी म्हाडानं उपलब्ध करून दिली आहे. म्हाडानं मुंबईतील विविध उत्पन्न गटातील 2030 सदनिकांची मोठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्यासाठी 9 ऑगस्टपासून ऑनलाईन अर्ज सादर करण्यात येणार आहेत. मुंबईतल्या कोणत्या भागात किती म्हाडाची घरं आहेत पाहूया. Pahadi Goregaon, Antop Hill Wadala, Kopri, Powai, Kannamwar Nagar Vikhroli, Shivdham complex Malad या ठिकाणी म्हाडाची घरं आहेत. कोणत्या गटासाठी किती घरं आहेत तेही पाहूयात. म्हाडाकडून 2030 घरांसाठी लॉटरी. अत्यल्प उत्पन्न गट 359 घरं, अल्प उत्पन्न गट 627 घरं, मध्यम उत्पन्न गट 768 घरं, उच्च उत्पन्न गट 276 घरं. अर्ज शुल्क 500 रुपये अधिक GST 18% 90 रुपये, एकूण 590 रुपये अर्ज शुल्क विना परतावा भरावा लागेल. दरम्यान सदनिकांच्या वितरणासाठी म्हाडा कोणालाही प्रतिनिधी, सल्लागार आणि प्रॉपर्टी एजंट म्हणून नेमत नाही. त्यामुळे तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी कोणत्याही अशा भूलथापांना बळी पडू नका. अर्ज करा आणि मुंबईतील घरांचं स्वप्न पूर्ण करा. Bureau report, Saam TV.